नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 1 मे महाराष्ट्र दिन या विषयावर 10 ओळींचे सोपे भाषण. उत्सव हा बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयांचा आसमंती गरजावा. उत्सव हा बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयांचा आसमंती गरजावा. सांडिले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासाठी, जन्म तयांचा फिरुनी महाराष्ट्र देशीच व्हावा, महाराष्ट्र देशीच व्हावा. सर्वांना माझा नमस्कार. 1 मे हा सोन्याचा दिवस म्हणजेच मराठी भाषिकांच्या स्वप्नपूर्तीचा दिवस, महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस होय. महाराष्ट्रातील तमाम मावळ्यांना 1 मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, म्हणूनच आजचा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. 1 मे या दिवशी महाराष्ट्र दिनाबरोबरच आंतरराष्ट्रीय कामगार दिनही साजरा केला जातो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी शपथ घेतली. महाराष्ट्र राज्याच्या विकासाच्या पायाभरणीत अनेक थोर संत, महापुरुष व समाजसुधारकांचे योगदान आहे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्याचे स्मरण या दिवशी केले जाते. आजचा हा दिवस मराठी माणसे मोठ्या उत्साहाने, आनंदाने व पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो.
आजच्या या दिवशी सर्व शाळा, कॉलेज, महाविद्यालय व शासकीय कार्यालयात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अशा या वैभवशाली महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्याचा, आपण महाराष्ट्रीयन असल्याचा आपल्याला गर्व असला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी त्रिशा व्हिज्युअल लर्निंग चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.